और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढताच अनेक सखल भागात पाणी साचू लागलंय. अगदी कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात देखील पाणी शिरलं असून पोलिसांचे दैनंदिन कामकाज अडथळ्यात सापडलं आहे. लोहमार्ग पोलिसांनी पंपाच्या मदतीने पाणी काढण्याचं काम सुरू केलंय. मात्र पावसाचा जोर कायम असल्यानं पोलीस तालुक्यातील स्वागत कक्ष असेल, आरोपीचे लॉकअप असेल, या ठिकाणी देखील पाणी साचल्यानं पोलिसांना या पाण्याचा उभा राहून कामकाज करावं लागतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.